बघा, आपल्याला काय करायचं आहे की हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मध्ये काय होतं की मध्ये तुम्ही जर व्हिडिओ स्किप करत असाल तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार नाही, डिटेल माहिती तुम्हाला मिळणार नाही. कारण की आपण जे काही या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जे काही माहिती पोहोचवतो ती माहिती अत्यंत महत्त्वाची असते. बाकी आपण मध्ये काही बोलत नाही, त्या कारणामुळे पूर्ण व्हिडिओ बघत चला, पूर्ण माहिती घेत चला. तर बघा मित्रांनो, आजचा जो विषय आहे हा विषय असा आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व माहिती जवळपास सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि जी ओरिजिनल माहिती आहे, जी व्यवस्थित माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. ती जी जिल्हानिहाय जागा असतील किंवा त्याच्या कट ऑफ असतील किंवा शारीरिक पात्रता असेल, शारीरिक चाचणी असेल, त्यामध्ये कुठकुठले इव्हेंट आहेत ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. अजून सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही कमेंट्स येत आहेत त्या कमेंट्स अशा आहेत की सर, हा जो विषय आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, हा नेमका काय विषय आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला नेमकं कधी करावं लागणार आहे, कधी तुम्हाला डॉक्युमेंटसोबत घेऊन जावं लागणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये आजच्या सविस्तर बघणार आहोत. सविस्तर म्हणजे कसं की या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे, कारण की आपण जे कामाचं आहे आणि जे नेमकं आहे तेच या <clears throat> व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि तुम्ही काय कराल की मधात जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला किंवा मागं पुढे जर केला तर जी महत्त्वाची माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, ती इरेज होईल. त्या कारणामुळे तुमच्या नेमकं लक्षात येणार नाही की प्रोसिजर नेमकी काय आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप स्लाईडनुसार सुद्धा मी तुम्हाला या यामध्ये दाखवणार आहे की नेमकं फॉर्म भरण्याच्या सुरुवातीपासून तर तुमच्या शारीरिक पात्रता असेल किंवा मग कागदपत्र पडताळणी असेल, नेमके हे जे टप्पे आहेत या टप्प्यावर कुठले कागदपत्र सोबत न्यायचे आहेत किंवा कुठले कागदपत्र आवश्यक आहेत, ते झेरॉक्स पाहिजेत की ओरिजिनल पाहिजे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण काय करू की जे माहितीपत्रक आपल्याला दिलेलं आहे त्या माहितीपत्रकात नेमकं काय सांगितलेलं आहे ते आधी आपण सविस्तर वाचून घेऊ आणि नंतर जे समराईज त्याला आपल्याला करता येईल की नेमकं आपल्याला कमी भाषेमध्ये कसं समजेल आणि सुटसुटीत कसं समजेल हे आपण स्लाईडच्या माध्यमातून बघणार आहोत स्टेप बाय स्टेप. कारण कसं आहे की तुम्ही सध्याच्या परिस्थितीमध्ये होमगार्डसाठी तयार आहे, होमगार्डसाठी तुम्ही सध्या फिजिकली तयार आहे, मेंटली तयार आहे की जर तुमची हाईट त्यामध्ये बसते, तुम्ही रनिंग करू शकता, तुम्ही गोळा फेकू शकता, तुमची प्रॅक्टिस झालेली आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही मानसिकरित्या सध्या तयार आहे की मला होमगार्डची भरती करायची आहे, परंतु डॉक्युमेंटरी तुमची तयारी होणं अजून बाकी आहे. नेमकं डॉक्युमेंट आपल्याला काय लागतील किंवा सोबत न्यायचे की नाही न्यायचे हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, याचा याची सुरुवात अशी आहे की अर्ज सबमिट केल्यानंतर, ओके ठीक आहे, इथं <clears throat> बघा कागदपत्र पाच नंबरचा जो पॉईंट आहे, कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता येताना, ठीक आहे. आता इथून आपण वरून बघू की हे नेमकी प्रोसिजर काय आहे.
ओके, चला ठीक आहे. आपल्याला इथून सुरू करायची आहे की हा जालना जिल्ह्याचा माहितीपत्रक आहे, परंतु सर्व जिल्ह्यासाठी माहितीपत्रक हे एकच असतं, हे लक्षात घ्या. <clears throat> होमगार्ड होमगार्डचे अर्ज सम तुम्हाला फिलअप करायचा आहे, कुठल्या साईटवर फिलअप करायचं आहे तर ते ही साईट यांनी दिलेली आहे. या साईटमध्ये हा अर्ज आपल्याला फिलअप करायचा आहे. बघा, संकेतस्थळावर भरता येईल. यांनी कालावधी दिलेला आहे, प्रत्येक जिल्ह्याचा कालावधी हा वेगळा आहे. आपण याआधी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या जिल्ह्याचा जो कालावधी आहे अर्ज सबमिट करायचा हा किती आहे. तर बघा, सुरुवात आपल्याला करायची आहे या संकेतस्थळावर भरता येतील. ओके, अर्ज भरण्यापूर्वी दिलेली माहितीपत्रक ऑनलाईन माहिती फक्त इंग्रजी या भाषेतून भरायची आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करणार आहे तेव्हा जी काही आपण आपली माहिती भरणार आहोत, आपली इन्फॉर्मेशन भरणार आहोत, जो काही क्रायटेरिया, जो काही त्याचा स फॉर्मॅट असेल अर्जाचा, त्या अर्जामध्ये फक्त इंग्रजी भाषेमध्ये भरायची आहे, हे तुम्हाला पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर काय लिहिलं आहे त्यांनी की माहिती भरताना माहिती भरताना अचूक व काळजीपूर्वक भरायची आहे. ओके, केअरफुली भरायची आहे आपल्याला माहिती. त्यामध्ये त्यांनी उदाहरणार्थ दिलेला आहे, आधार कार्ड क्रमांक हा व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर जन्मदिनांक व्यवस्थित नोंद करायचा आहे. एका उमेदवाराला आधार का आधार कार्ड क्रमांकाच्या साहाय्याने एकदाच अर्ज दाखल करता येईल, म्हणून तुम्हाला ते आधार कार्ड त्यांनी मागितलेलं आहे, कारण पूर्ण भारतात जरी गेलो तरी आपला आधार कार्ड नंबर हा एकच असणार आहे, म्हणून तुम्हाला एका आधार कार्डवरून एकच फॉर्म भरता येईल असं यांचं म्हणणं आहे. ओके, ठीक आहे. आता आपण माहिती व्यवस्थित भरलेली आहे. पुढे बघू. आता आपण हा विषय बघितलेला आहे. आपण अर्ज सबमिट केल्यानंतर, ओके, आता काय करायचं आहे की आपण सर्व माहिती अर्जामध्ये फिलअप केलेली आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म या मेनूमध्ये जाऊन त्याची छायांकित प्रत काढायची आहे. जे कॉम्प्युटर ऑपरेटर आहेत फॉर्म भरणारे, ते तुम्हाला प्रिंट काढून देतील जो फॉर्म आपण भरलेला आहे, जी माहिती आपण भरलेली आहे. ओके, त्यानंतर प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर काय करायचं आहे की त्यावर उमेदवारांनी भरलेला सर्व मजकूर छापून येईल. आपण जे फिलअप केलेलं आहे, आपली माहिती, आपली उंची असेल, ते त्यात काय कॉलम आहे ते तुम्ही बघून घ्यायचं. ओके, त्यानंतर तो सर्व छापून येईल. त्यावर आपला वर्तमानातील एक फोटो चिटकवावा. वर्तमानातील म्हणजे लेटेस्ट फोटो जो तुम्ही काढलेला असेल तो त्यावर चिटकवायचा आहे. नसेल काढला फोटो काढून घ्या, कारण की फोटोमध्ये जर डिफरन्स असेल तर शारीरिक चाचणीच्या वेळेस तर तो प्रॉब्लेम येऊ शकतो. त्या कारणामुळे लेटेस्ट फोटो तुम्ही काढून घ्या. चार पाच फोटो तुमच्याकडे असले पाहिजे, जेणेकरून सर्व याची जी प्रोसिजर आहे ती त्याच फोटोमध्ये कव्हर होईल. ओके, त्यावर एक फोटो चिटकवावा. मराठीमधील नाव उमेदवारांनी स्वतः पेनाने लिहायचे आहे. त्यामध्ये कुठेतरी जागा असेल त्या ठिकाणी आपलं नाव मराठीमध्ये आपल्याला लिहायचं आहे. इतर कोणतीही माहिती उमेदवाराने भरू नये. ठीक आहे, इथपर्यंत झालं. फॉर्म भरला, त्याची प्रिंटआउट घेतली आपण, त्यावर आपला फोटो चिटकवला आणि त्यावर आपलं मराठीमध्ये आपण नाव लिहिलेलं आहे. ठीक आहे, पुढची प्रोसिजर काय आहे तर ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत शेवटच्या दिवशी पाच वाजेपर्यंत राहील. आता मुदत संपलेली आहे फॉर्म भरायची, ठीक आहे, असं आपण समजू. अजून डेट बाकी असेल तो भाग वेगळा. त्यानंतर सर्व अर्जाची छाननी झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता तारीख जाहीर करण्यात येईल. बघा, सर्व फॉर्म आपले फिलअप झाल्यानंतर सर्व फॉर्म फिलअप झाल्यानंतर त्याची छाननी होईल. कुठला फॉर्म चुकलेला आहे, आपण काही चुकीची माहिती भरलेली आहे का, आधार क्रमांक चुकलेला आहे का, ॲड्रेस मिसमॅच होतोय का, मॅच होत नाही आहे का. जर आपण जर फॉर्म भरताना जर चुकलो, म्हणून त्यांनी वर काय लिहिलेलं आहे इथं की काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे आपल्याला, माहिती भरताना अचूक व काळजीपूर्वक भरावायची आहे. ठीक आहे, आता सर्व झालेलं आहे, आपण फॉर्म भरलेला आहे, आपल्याकडे प्रिंटआउट आलेली आहे. यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे की सर्व अर्जाची छाननी झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता तारीख जाहीर करण्यात येईल. आता इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात अशी घ्यायची आहे की कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक चाचणी हे दोन वेगळे इव्हेंट आहेत. हा महत्त्वाचा इथं भाग आहे, हे लक्षात घ्या. कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता येताना अनुक्रमांक एक क मध्ये दर्शवल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्रांच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडाव्यात. ठीक आहे, कागदपत्राच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडाव्यात. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यायचे आहेत. बघा, आता काय केलेलं आहे, आपण फॉर्म सबमिट केलेला आहे, त्याची प्रिंटआउट घेतलेली आहे, त्याच्यावर फोटो चिपकवलेला आहे, त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला की जे कागदपत्र यांनी सांगितलेले आहेत अनुक्रमांक एक क मध्ये, बघा आता अनुक्रमांक एक क मध्ये यांनी कुठले कागदपत्र लिहिलेले आहेत बघू आपण. बघा, अनुक्रमांक एक क मध्ये यांनी दिलेले आहेत, हा आहे अनुक्रमांक एक, ओके, हा आहे अनुक्रमांक एक, होमगार्ड नियम व अटी, त्याचा एक होमगार्ड पात्रतेचे निकष, आणि दुसरा दिलेला आहे त्यांनी अनुक्रमांक एक क मध्ये आवश्यक कागदपत्र. बघा, आता हा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. आवश्यक कागदपत्रामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, ते रहिवासी पुरावा दिलेला आहे. बघा, रहिवासी पुरावा दिलेला आहे पहिली गोष्ट. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड आणि मतदान कार्ड हे दोन दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्याजवळ असायला पाहिजेत. ओके, त्यानंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, तुम्ही जर दहावी झालेले असाल, बारावी झालेले असाल तर तुमचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे. त्यानंतर हा झाला शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र. त्यानंतर त्यांनी मागितलेलं आहे जन्मदिनांक पुराव्याकरिता एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, दहावीचं तुमचं बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल, टी सी असेल, हे सुद्धा तुम्हाला सोबत असणं आवश्यक आहे. त्यानंतर तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र, तुमच्याकडे I T I वगैरे असेल ते, हे आपला विषय झालेला आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. तांत्रिक अर्हता तुमच्याकडे असेल तर. खाजगी नोकरीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, यात काही हा काही महत्त्वाचा विषय नाही आहे, कारण की खाजगी नोकरीमध्ये आपण असलोही समजा तरी आपल्याला काही जबरदस्ती नाही आहे की तुम्ही <clears throat> नोकरीवर आहे किंवा नाही, हा विषय नाही आहे. तरी असेल तुम्ही कुठल्या खाजगी नोकरीत तर जो तुमचा सिनियर आहे त्या सिनियरांचे तुम त्याचं ना हरकत प्रमाणपत्र घ्यायचं आहे की बाबा होमगार्ड भरतीसाठी हे जात आहेत आणि आमची काही हरकत नाही आहे, हे होमगार्ड झाले तर चांगली गोष्ट आहे, उज्ज्वल भविष्यासाठी तुमच्या हार्दिक शुभेच्छा, असं त्यांनी लिहून घ्यायचं आहे त्यांच्या हातात त्यांच्या स्वतःच्या अक्षरातून. ठीक आहे. त्यानंतर तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य प्र पडताळणी प्रमाणपत्र तुम्हाला आता सुरू कर केलं तरी चालेल, हे एक दोन दिवसात जरी सुरू केलं तरी चालेल. तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य प पडताळणी प्रमाणपत्र हे तुम्हाला सुद्धा हे सुद्धा डॉक्युमेंट आवश्यक आहे, हे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट बघून घ्या आधी, हे ओरिजिनल डॉक्युमेंट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता बघा यांनी हे जे सांगितलेलं आहे आवश्यक कागदपत्र, बघा आता आपण पुन्हा खाली जाऊ. हां, अनुक्रमांक एक मध्ये दर्शवल्याप्रमाणे सर्व कागदपत्र आहे, पहा इथून आहे ते अनुक्रमांक एक, ओके, हा आहे तो भाग. ओके, अनुक्रमांक एक मध्ये दर्शवल्याप्रमाणे सर्व कागदपत्राच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडाव्यात. म्हणजे आता पहा प्रोसिजर कशी असणार आहे याची, की तुमच्याकडे तो फॉर्म फिलअप केलेला आहे, आपण तो फॉर्म तर आपल्याकडे आहेच, परंतु त्या फॉर्मसोबत आपल्याला फोटो आपण चिटकवलेला आहे, त्यासोबत आपल्याला काय लागेल आता की हे जे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला मी वर सांगितलेले आहेत, सहा प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत, त्या डॉक्युमेंटच्या सर्व झेरॉक्स तुम्हाला लागणार आहेत. त्या सर्व झेरॉक्स काढायचे आहेत, त्यावर स्वतः सही करायची आहे, अटेस्टेशन करायचं आहे, जसं आपण अटेस्टेशन करतो तशा प्रकारे अटेस्टेशन करायचं आहे आणि ते सर्व एक बंच त्या सर्व डॉक्युमेंटच्या तुम्हाला तयार करायचं आहे. आता तुमचे कागदपत्र इथं रेडी झालेले आहेत शारीरिक चाचणीकरिता, बघून घ्या, शारीरिक चाचणीकरिता हे डॉक्युमेंट तुमचे रेडी झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर काय सांगितलं त्यांनी की अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यावे म्हणते तो. हो, ओके, ठीक आहे, सोबत घेऊन येणार आहे आम्ही. दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरिता बंधनकारक राहील. बघा आता इथं काय केलं आहे यांनी, पडताळणी करता म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तो विषय आहे हा. तर पडताळणीकरिता तुम्हाला दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी आवश्यक राहतील. शारीरिक चाचणीच्या वेळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत आणणं आवश्यक नाही आहे असं यांचं म्हणणं आहे एकंदरीत. पुन्हा पुन्हा आपण वाचू तो विषय की त्यांनी काय सांगितलेलं आहे की दोन फोटो व मूळ कागदपत्र. बघा <clears throat> यात कसं असतं की हे छोटे छोटे विषय असतात पण महत्त्वाचे असतात. दोन फोटो व मूळ कागदपत्र प्रमाण नोंदणीच्या वेळी पडताळणीकरता बंधनकारक राहील. ओरिजिनल फोटो, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि दोन फोटो. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. उमेदवाराला नोंदणीकरता स्वखर्चाने उपस्थित राहावं लागेल. ठीक आहे, हे आता खालचं आपण बघितलेलं आहे सर्व. आपल्याला विषय आपला महत्त्वाचा हा होता की व्हेरिफिकेशन म्हणजे नेमकं काय आहे आणि डॉक्युमेंट्स आपल्याला सोबत न्यायचे आहेत की नाही आहेत. काही मित्रांनी कमेंटसुद्धा केल्या होत्या, त्यावर मी उत्तर त्यांना दिलेले आहेत. तरीसुद्धा ते जे मित्र ते मित्र जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनीसुद्धा इथं लक्षात घ्यायचं की घ्यायचं आहे की हा डिटेल्ड व्हिडिओ आहे, यामध्ये सर्व डिटेल तुमच्यापर्यंत मी माहिती पोहोचवत आहे. त्या कारणामुळे पुन्हा हा व्हिडिओ बघा आणि पुन्हा तुमच्या मनाची आणि तुमच्या डॉक्युमेंटची सॉरी डॉक डॉक्युमेंटची तयारी करा. ओरिजिनल डॉक्युमेंट जे सांगितलेले आहेत त्यांनी पाच प्रकार सहा प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत मला वाटते.
सहा प्रकारचे. ओके, आवश्यक कागदपत्र पुन्हा घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. हे सहा डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर याच्या झेरॉक्स असणं आवश्यक आहे. दोन बंच याचे झेरॉक्सचे तुम्ही करून ठेवा. एक बंचचं काय करायचं आहे आपल्याला की जो अर्ज आपण घेतलेला आहे, प्रिंटआउट काढलेली आहे, त्याला अटॅच करायचा आहे, त्यावर फोटो चिपकवायचा आहे एक, त्यावर मराठीत नाव लिहायचं आहे आणि ज्यावेळेस तुमची शारीरिक क्षमता चाचणी असेल त्यावेळेस तुम्हाला हे सोबत घेऊन जायचं आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला ओरिजिनल कागदपत्र आणि दोन फोटो सोबत न्यायचे आहेत. ठीक आहे, आता आपण स्लाईडच्या माध्यमातून बघू नेमकी सुरुवात पासून नेमकी याची पद्धत काय आहे. म्हणजे स्लाईडच्या माध्यमातून आपण तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुमच्या लक्षात येईल की नेमकं आपल्याला करायचं काय आहे. हे तुम्हाला या माहिती पत्रकाच्या आधारे मी सांगितलेलं आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय की व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा. आपल्या व्हिडिओमध्ये स्किप करण्यासारखं काहीच नसतं, कारण की जाणून बुजून लांब व्हिडिओ बनवणं आपल्याला ते जमत नाही. त्या कारणामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाही आणि जे काही माहिती आहे ती माहिती सविस्तर वाचायची. आपल्यासमोर डायरेक्ट माहितीपत्रकच आहे, आपण काही तोंडी सांगत नाही किंवा आपल्या मनातलं आपण काही सांगत नाही की असं करावं लागेल तसं करावं लागेल. त्या कारणामुळे आप विथ प्रूफ आपण बोलत असतो. त्या म्हणून हे माहिती पूर्ण वाचा, तुमच्या लक्षात आली असेल. पुन्हा पुन्हा मी काही सांगत नाही. आता तुम्हाला स्लाईडच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पहिली स्लाईड आहे की होमगार्डची नोंदणी ऑनलाईन ॲप्लिकेशन इंग्रजी भाषेतूनच आपल्याला माहिती भरायची आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. जो काही फॉर्म आपण भरणार आहे त्यामधली जी माहिती आहे ती इंग्रजीमध्ये आपल्याला भरायची आहे. ओके, दुसरी स्लाईड आहे माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. उदाहरणार्थ त्यामधले आधार कार्ड नंबर आणि आपला जन्मदिनांक, जन्मदिनांक आपली डेट ऑफ बर्थ जी आहे ती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे, चुकू द्यायची नाही आहे. तिसरी स्लाईड बघा काय आहे, तर अर्ज सबमिट झाल्यानंतर त्याची आपल्याला प्रिंटआउट काढाय काढायची आहे, प्रिंटआउट घ्यायची आहे. ही प्रिंटआउट तुम्हाला जे कॉम्प्युटर ऑपरेटर आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते तुम्हाला प्रिंटआउट त्याची काढून देतील, ते तुमच्याजवळ ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला जी प्रिंटआउट आपण घेतलेली आहे त्या प्रिंटआउटवर, त्या फॉर्मवर एक फोटो चिटकवायचा आहे आणि त्या फॉर्मवर आपलं मराठीत नाव लिहायचं आहे. तिथं कुठंतरी कॉलम असेल, नाव लिहायची जागा असेल, तिथं आपल्याला मराठीत नाव लिहायचं आहे आणि त्यावर एक फोटो चिटकवायचा आहे. ओके, नेक्स्ट, आपला फॉर्म यशस्वी सबमिट झालेला आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन मुदत संपल्यानंतर. म्हणजे आता आपला फॉर्म भरणं झालेला आहे, आता मुदत संपलेली आहे समजा, तर याच्या पुढची प्रोसिजर काय असणार आहे बघा. याच्या पुढची प्रोसिजर असणार आहे की सर्व अर्जाची छाननी झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता तारीख जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे सर्व ॲप्लिकेशन आपले सबमिट झालेले आहेत, आता ते अर्जाची छाननी करतील, काही अर्ज चुकलेले आहेत का ते काढतील, बाद ठरवतील आणि त्यानंतर आपल्याला जी फिजिकलची तारीख आहे आणि जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी तारीख आहे ती तारीख ते डिक्लेअर करतील. ओके, त्यानंतर बघू शारीरिक क्षमता चाचणीकरिता फिजिकल फिटनेससाठी काय करायचं आहे. येताना सर्व कागदपत्राच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडा जोडायच्या आहेत. जो आपण फॉर्म घेतलेला आहे, जे सबमिट केल्यानंतर आपण जी प्रिंटआउट घेतलेली आहे त्या प्रिंटआउटवर आपण फोटो लावलेला आहे, त्यावर नाव लिहिलेलं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला जे सहा डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत, मागं जाऊन बघा व्हिडिओमध्ये, ते सहा डॉक्युमेंट्स तुम्हाला त्याच्या झेरॉक्स काढायचे आहेत आणि त्यावर स्वतःची सही अटेस्टेड करायचं आहे ते डॉक्युमेंट आणि ते आपल्या अर्जासोबत आपल्याला जोडायचे आहेत आणि त्या ते सर्व बंच घेऊन आपल्याला शारीरिक क्षमता चाचणीकरिता हजर व्हायचं आहे, जे तारीख ते देतील त्या तारखेला. ओके, ज्या जिल्ह्याच्या संबंधित तुम्ही आहे त्या जिल्ह्यामध्ये किंवा जे तारीख ते देतील, जे ठिकाण ते देतील त्या ठिकाणी तुम्हाला हा सर्व बंच घेऊन उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर मूळ कागदपत्र जे आहेत नोंदणीच्या वेळी पडताळणीकरिता बंधनकारक राहतील. म्हणजे ज्यावेळेस तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंटेशन होईल, व्हेरी ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरी व्हेरिफिकेशन होईल, त्यावेळेस तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, तुम्हाला जे सहा डॉक्युमेंट्स आहेत ते सहा डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणं आवश्यक राहतील. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. काही अजून त्रुटी असेल तर तुम्ही या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्याबद्दल तुम्हाला मी सांगितलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. अजून काही क्युरी असतील, अजून काही प्रॉब्लेम असतील, अजून काही समस्या असतील, तुमच्या मनात काही प्रश्न असतील, होमगार्ड संदर्भात असतील, स्पर्धा परीक्षे संदर्भ संदर्भात असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. ओके, धन्यवाद.